G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सांडस गावचे सुपुत्र आर्यन संतोष जाधव यांनी तीन गोल्ड मेडल व एक सिल्व्हर पदक मिळवून गावाच्या नावामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवला आहे. या घवघवीत यशामुळे गावातील नागरिकांनी आर्यन जाधव यांचा मोठा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. सांडसगावचे सुपुत्र सीआरपीएफ जवान श्री संतोष मारोतराव जाधव यांच्या मुलाने तायकांडो या मार्शल आर्ट प्रकारात तामिळनाडू राज्यातील त्रिवलूर जिल्ह्यात खेळून तीन गोल्ड मेडल व एक सिल्व्हर पदक मिळवून राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र होऊन तामिळनाडू या राज्यासाठी त्यांनी राष्ट्रीय टायकांडो मार्शल आर्ट या प्रकारात जयपूर येथे झालेल्या राष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल पदक मिळवून त्याने गावाचे नाव रोशन केले, तसेच एक कीर्तिमान स्थापित केला. याच प्रकारामध्ये पुढे इंटरनॅशनल जागतिक स्तरावर खेळण्यासाठी विशेषण गेम्समध्ये त्याची निवड झाली असून भारताकडून खेळण्याची संधी त्यांना प्राप्त झाली आहे. कामाजी अंभोरे, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.
मी इथपर्यंत येण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांनी जी मेहनत घेतली ती शब्दात तर सांगू शकत नाही, कारण त्यांनी जेवढी मेहनत घेतली त्याचं आज हे फळ आहे. आणि स्टेट लेवलला त्याचं तीन गोल्ड आणि एक सिल्वर मिळालेला आहे. आणि नंतर नॅशनलमध्ये त्याची खूप मेहनत आहे. चार मॅच होत्या त्याच्या, तीन मॅच तो डिस्क्वालिफाय झाला आहे आणि एकमध्ये त्यांनी एवढी मेहनत घेतली, तो सकाळपासून काही खाल्ला नव्हता, काही नाही आणि त्याने खूप मेहनत केल्याच्या नंतर त्यांनी गोल्ड मिळालेला आहे. त्यामुळे मला खूप खूप अभिमान आहे. त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, त्यासाठी thank you.
आज आर्यनचे पप्पा सोबत नाही आहेत आणि इलेक्शन ऑन ड्युटीसाठी केरळ या राज्यामध्ये कार्यरत आहेत. काय सांगाल आर्यनच्या पप्पासाठी?
आज त्यांची कमी आहे तर खूप महसूस होत आहे, पण काय करणार, ड्युटी तशी आहे, येऊ शकत नाही, त्याच्यामुळे इलेक्शन ड्युटी आहे. कमी तर खूप आहे, पण ठीक, त्यांचा आशीर्वाद सोबत आहे आर्यनच्या आणि thank you त्यांच्यासाठी आणि आर्यनसाठी.
आज मी जे पण आहे ते मम्मी पप्पाच्या सपोर्ट आणि मास्टरच्या टीचिंगमुळेच आहे. मम्मी पप्पाचा जर सपोर्ट नसता इथं तर मग मी स्टेट लेवलपर्यंत सुद्धा पोहोचलो नसतो आणि मम्मी पप्पाच्या सपोर्टमुळेच सगळं झालेलं आहे. आता मी या लेवलपर्यंत आलेलो आहो. नॅशनल आणि इंटरनॅशनलमध्ये पण माझा इंडियाला मी रिप्रेझेंट करणार आहो. हे सगळं क्रेडिट आपल्या मम्मी पप्पा आणि मास्टर जैना मला शिकवलेलं आहे सगळं, ते न जाता.
गावकऱ्याच्या वतीनं तुझा सत्कार करण्यात आला. गावकरी मंडळीला काय सांगशील?
मी गावकरी मंडळीला हे सांगायचं होतं की असे मुलांना प्रोत्साहन करत राहा आणि त्याचा कॉन्फिडन्स वाढवत राहा की समोर अजून तुम्ही काय करू शकता, अजून पुढे जाऊ शकता. याचं खूप चांगलं केलं आहे त्याने की असं कॉन्फिडन्स वाढवायला जे आपण प्लेयर्स आहेत त्याचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.